हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही निघालेलो आहोत बाहेर, मी आणि पल्लवी पार्लरमध्ये चालू थ्रेडिंग करण्यासाठी. तसं तर आम्ही महिन्याच्या महिन्याला काही थ्रेडिंगला जात नाहीत, पण कधी कुठे जायचं असेल किंवा काही कार्यक्रम असेल तर करत असतो. तर ह्या वेळेस आम्हाला जायचं आहे लग्नाला. पल्लवीच्या मामाच्या मुलीचं लग्न आहे. सो ती तर अगोदरच जाणार आहे दोन चार दिवस आधी, तर त्याचीच ती तयारी करायली आणि आम्ही लग्नाच्या दिवशी जाणार आहे सगळेजण. सो चला व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा. चला. तर घरापासून अगदी जवळच पार्लर आहे, दोन तीन मिनिटाच्या अंतरावरच. तर माझे आयब्रोज जे आहेत ते करून घेतल्यात. बघू शकता तुम्ही इथे डोळे सुजलेले आहेत माझे, लगेच उमटून पडतात की केल्यात म्हणून. एक दिवस तरी असंच लुक राहतं आणि दुसऱ्या दिवशी मग नॉर्मल होतात. तर मी फेशियल वगैरे असं काही करत नाही, कधी क्लीनअप पण नाही करत. एकदा क्लीनअप केलं होतं ह्याच ताईकडे, पण मला तरी असं वाटतं की माझ्या चेहऱ्याला काही सूट होत नाही. क्लीनअप केल्याच्या नंतर सात आठ दिवसानंतर लगेच माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स आले होते, त्याच्यामुळे जास्त मी काही ट्राय करत नसते. तर दोघीच्या पण आमच्या आयब्रो करून झाले आणि त्याच्यानंतर आम्ही लगेच घरी आलो. गार्डनमध्ये गार्डनमध्ये हां नाही नेलं तरी जायचंय. तर आता आम्ही घरी आलो पार्लरमधून. प्रक्षिताचा आले आले तर रडणं चालू आहे की मला गार्डनला जायचं म्हणून. काय बघायलीस, काय बघणं चालू आहे? तर आता पाच वाजलेत आणि चहाची वेळ झाली. उन्हाळा असला तरी चहा मात्र लागतेच. तर चला चहा करून घेते आता मी. चहा इकडे चालू आहे आणि इकडे ताईचा आणि भावाचा व्हिडिओ कॉल चालू आहे. दोघांना बोलत बोलत चहा करायली मी. तर दारावर आता भाजीपाला आला होता, तर भाजीपाला घेतलाय मी. आणि त्याच्यानंतर भुईमुगाच्या शेंगा पण आल्या होत्या, त्या घेतल्यात. उकडून खूप छान लागतात कुकरमध्ये उकडायच्या मीठ टाकून. तर उकडणार आहे मी, तुम्हाला पण दाखवते बघा. तर रात्रीच्या स्वयंपाकासाठीची तयारी पल्लवी करत आहे इथे. गवारीच्या शेंगाची भाजी करायची होती, त्याच कट करून घ्यायली ती. आणि दुपारी मी तूप बनवलं होतं, कडून ठेवलं होतं, तर थंड झाले, तेच गाळून ठेवत आहे मी. तर एकीला दोघी सोबत असल्यानं वेळ कुठे निघून जातो गप्पामध्ये काही कळतच नाही आणि काम कधी होतं ते पण समजत नाही. तर भुईमुगाच्या शेंगा आत्तापर्यंत आम्ही तरी भाजूनच खाल्लेल्या आहेत, उकडून कधी खाल्ल्या नव्हत्या. पण आईने एका दिवशी मला सांगितलं होतं की उकडून करून एकदा बघ किती छान लागतात. तर मागे मी एकदा केल्या होत्या, तेव्हापासून सगळ्यांनाच खूप जास्त आवडतात. तर शेंगाला थोडी माती लागली होती, धुवून घेतलं मी. कुकरमध्ये पाणी टाकलं, शेंगा टाकल्या त्याच्यामध्ये, तरी पण थोडीशी माती आहेच त्याला. मीठ जरा जास्त टाकायचं दोन तीन चमचे, कारण की मीठ आतपर्यंत गेलं पाहिजे. झाकण लावून घ्यायचं कुकरचं, तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. आणि आता गाळ शेंगा होतील, म्हणजे ज्यांना चावत नाहीत ते सुद्धा आवडीने खातात. प्रिया आणि प्रक्षिताला तर खूप जास्त आवडतात, मामासुद्धा आवडीने खातात, म्हणजे सगळ्यांनाच आवडतात आमच्या इथे. तर तेव्हापासून मी कधी पण अशा कुकरमध्ये उकडूनच करत असते.
घातला रे.
खाऊन बघा आता जरा. शेंगा आणले. ओ गरम आहे, थांब गार होऊ दे. हा आवड धर धर, कसं लागेल सांग आता. छान.
तर तुम्हालाही माहिती होतं का भुईमुगाच्या शेंगा असे उकडून खातात म्हणून? जर का माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि जर का माहीत नसेल तर नक्कीच तुम्ही हे करून बघा. तर मला ना एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. ऑनलाईन शॉपिंग करायचं म्हणलं की मला थोडासा प्रश्नच पडायला लागला आहे आता, कारण की माझी सगळ्यात अगोदरची निवड आहे मार्केटमध्ये जाऊन कुठलीही वस्तू समोरासमोर बघायची आहे, त्याची पडताळणी करायची, आवडली तर घ्यायची. म्हणजे ऑनलाईन घेण्यापेक्षा मला समोरासमोर घ्यायला कुठल्याही गोष्टी जास्त आवडतात. आणि प्रत्येक महिन्याला किंवा तुम्ही बघत असाल मी बरेच व्हिडिओ जे आहेत ते मार्केटमधले टाकलेले पण आहेत, तिथून मी शॉपिंग करत असते. मला ज्या लागणाऱ्या गोष्टी मी त्या घेतच असते. आणि जेव्हा मला ज-, मार्केटमध्ये त्या गोष्टी भेटत नाहीत किंवा मला त्याची प्राईस जास्त वाटते, जास्त म्हणजे दुपटीनेच असते, तेव्हा माझं लास्टचं ऑप्शन असतं ऑनलाईन शॉपिंगचं. आणि मागच्या वेळेसच बघा मला बांगड्याची साईज इथे व्यवस्थित भेटली नाही, तेव्हा मी ऑनलाईन घेतलेल्या आहेत त्या. तर चला तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर झाल्याच असतील की मी ऑनलाईन शॉपिंग कधी आणि का करते. तर.
तर आता सगळं काम हे आवरून झालंय, रात्रीचा स्वयंपाक झालाय, बाकीचं भांडे हे सगळं करून झाले आणि आता आमचं चालू आहे जेवण, प्रक्षिताचं, माझं, प्रियांचं आणि पल्लवीचं. तर आम्ही चौघजण जे आहेत ते रात्री सोबतच जेवत असतो. माणसाचे जेवण जे आहे ते लवकरच होतात, जसं स्वयंपाक इकडं करायचा आणि इकडे जेवण करायचं असं असं त्यांचं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.